महाराष्ट्र विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. उपस्थित बौद्धधन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्न, पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ व बाल विकास समिती या चारही संघटनेच्या माध्यमातून आपण वर्षावास व ग्रंथपठण हा संयुक्त कार्यक्रम आपल्या चारही संघटनेच्या माध्यमातून करत साजरा करत असतो आलो आहोत. आणि आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आपल्या शाखेचे सभासद आयुष्यमान जितेंद्र मोहिते, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळाच्या खजिनदार सुनीता जितेंद्र मोहिते आणि त्यांचा परिवार, आज आपण त्यांना हा जो मान दिलेला आहे, मी त्या कुटुंबाला विनंती करतो की आपण अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून आपण आम्हाला कार्यक्रमाला सुरुवात करून द्यायची अशी मी या कुटुंबाला विनंती करतो.
फुलं सोडा, मला फुलं सोडा. फुलं
हॅलो सर.
बुद्धांना.
मम्मी. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु।
आपण लास्टच्या ह्याच्यात बघितलं होतं गैरसमजुतीचे कारण. आता आपण बघणार आहोत भाग तिसरा, बौद्ध जीवन मार्ग. त्यातलं एक सत, असत आणि पाप. शुभ कार्य करीत राहा, अशुभ कार्यात सहयोगी बनू नका, पाप कर्म करू नका. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. माणसाने एकदा शुभ कार्य कर्म केले की परत परत शुभ कर्म करीत राहिले पाहिजे. शुभ कर्म इतके अविरत करीत राहावे की त्यायोगे अंतःकरणातील सर्व इच्छाही शुभ कर्माकडे लागाव्यात. शुभ कर्मांचा संचय करीत राहणे सुखकर आहे. शुभ कार्य मला साधणार नाही असे म्हणू नका. थेंबा थेंबाने पा-, पात्र भरते. थोड्या थोड्या शुभ कार्याने शुभ कर्म वाढत राहते. जे केल्यानंतर खंत किंवा खेद वाटत नाही, ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने स्वीकारण्यात येते, ते कर्म चांगल्या रीतीने झाले असे समजावे. जे कर्म केल्याने पश्चातापाची पाळी येत नाही, ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने स्वीकारता येते, ते काम चांगले झाले समजावे. जर मनुष्य शुभ कर्म करीत असेल तर ते त्याने वारंवार करीत राहावे, त्यात त्याने आनंद मानावा. शुभ कर्माचा संचय आनंदकारकच असतो. जोपर्यंत शुभकर्माला परिपक्वता येत नाही तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही दुर्दिन भोगावे लागतात. परंतु त्याचे शुभकार्य परिपक्व झाले की त्यांना चांगले दिवस दिसूही लागतात. ते मला बरोबर साधणार नाही असे माणसांनी शुभकर्मासंबंधी कधीच बोलू नये. थेंब पडून पात्र भरते. सुज्ञ मनुष्य जरी थोडे थोडे शुभ कर्म करीत राहिला तरी परिणामी ते चांगुलपणाने भरून जातो. चंदन, धूप, कमळ, मधुमालती यांच्या सुगंधापेक्षा शिलाचा म्हणजे सदाचाराचा सुगंध अधिक असतो. धूप आणि चंदनाचा सुवास मंद असतो, परंतु शिलाचा सुवास उच्चपदी दरवळत जातो. अशुभ हे शूद्र समजू नका, ते मजकडून घडणार नाही असे म्हणू देखील नका. थेंबा थेंबाने भांडे भरते, थोडे अशुभ घडतात ते काढत राहते. ज्यांच्या योगाने मागाहून खेद किंवा खंत वाटते आणि ज्याचे फळ स्वीकारताना अश्रू ढाळावे लागतात आणि शोक करावा लागतो असे काम करणे बरे नाही. जर मनुष्य दुष्टपणे बोलू लागला किंवा वागू लागला तर त्याचप्रमाणे गाडीच्या बैलाच्या खुरामागून गाडीचे चाक धावत असते, त्याचप्रमाणे अशा माणसाच्या मागून दुःख धावत राहते. पापाला अनुसरू अनुसरू नका, या बाबतीत अनधाव अनवधानी राहू नका. मिथ्या कल्पना उराशी बाळगू नका. दुर्विचारांचे दमन करून परिपूर्णतेकडे जाण्याची त्वरा करा. जो शुभकर्मात मागासलेला राहतो त्याचे मन पापामध्ये रममाण होते. जे कृत्य केले असताना खेद व खंत वाटते, ज्याचे फळ स्वीकारताना अश्रू ढाळावे लागतात आणि शोक करावा लागतो, ते काम करणे इष्ट नव्हे. पापकर्म करणाऱ्याला सुद्धा जोपर्यंत त्याची पापे पक्व झाली नाहीत तोपर्यंत सुख दिसत राहते, परंतु ज्यावेळी त्याची पापे परिपक्व होतात त्यावेळी त्याला दुःखाशिवाय काहीच दिसत नाही.
अशुभ मजपर्यंत येऊन भिडणार नाही असे बोलत माणसाने अशुभाला कमी लेखू नये. थेंबा थेंबाने भांडे भरते. अगदी अल्प अल्प दुष्कृत्य करता करता मूर्ख मनुष्य पापमय होऊन जातो. माणसाने आपले विचार अशुभ कर्मापासून परावृत्त करून शुभ कर्मासंबंधी प्रवृत्ती वाढवण्याची त्वरा करावी. जर माणूस शुभकर्म आचरणात आळस करू लागला तर त्याचे मन अशुभामध्ये रममाण होते. माणसाने एकदा पाप केले तरी त्याने परत परत पाप करू नये आणि पापात आनंद मानू नये. पापाची वाढ ही दुःखकारक होते. कुशल कर्म करीत जा, अकुशल कर्म करू नका. कुशल कर्मे करणारे इहलोकी धन्यता पावतात. कामुकतेने दुःख निपजते, कामकुतेने कामुकतेने भय निपजते. कामकुतेपासून मुक्त होतो तो दुःख आणि भय यांपासून विमुक्त होतो. भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. संसार हे सर्वात मोठे दुःख आहे. हे सत्य उमगले की निब्बाण हे सर्वश्रेष्ठ सुख वाटू लागते. ज्याप्रमाणे वस्त्र एखाद्या मौल्यवान रत्नाचा भंग करते तसे स्वनिर्मित स्वघोषित पापकर्त्याचा नाश करते. ज्याप्रमाणे वृक्षाला वेढणारी लता वृक्षाला खाली ओढते त्याप्रमाणे ज्याच्या अंगी अतिशय दुष्टपणा असतो तो त्यांच्या शत्रूलाही आनंद वाटावा अशा अधोगतीला स्वतःला नेऊन पोचवतो. दुष्कृत्ये आणि स्वतःला मारक ठरणारी कृत्ये माणसाला सहज करता येतात, परंतु जी उपकारक आणि हितकारक कृत्ये असतात ना ती मात्र करायला कठीण असतात. लोभ आणि तृष्णा. लोभ व तृष्णा यांच्या आहारी जाऊ नका. त्यांच्या आहारी न जाणे हा बौद्ध जीवनमार्ग आहे. धनाचा सारखा वर्षाव होत राहिला तरी कामना शमत नाही, तर सुज्ञ लोक जाणतात की कामना ही अशक्य व दुःखकारक आहे. जो स्वलोकींच्या कामभोगातही आनंद मानित नाही ना, जो तृष्णेचा क्षय करण्यात सदैव रत असतो तो सम्यक संबुद्धाचा शिष्य होय. लोभातून दुःख उत्पन्न होते, लोभातून भय निर्माण होते. लोभापासून पूर्णपणे विमुक्त झाल्याने दुःख आणि भय यांपासून मुक्तता लाभते. तृष्णेतून दुःख उत्पन्न होते, तृष्णेपासून भय निर्माण होते. तृष्णेपासून पूर्णपणे विमुक्त झाल्याने दुःख आणि भय यांपासून मुक्तता लाभते. जो जीवनाचे खरे ध्येय विसरून कामभोगाच्या मार्गे लागतो आणि अहंकारी बनतो तो ध्यान चिंतनात काळ व्यतीत करणारा द्वेष करू लागतो. जवळची कुठलीही वस्तू हरवली तर दुःख वाटते म्हणून माणसाने कशासंबंधीही आसक्ती ठेवू नये. ज्यांना कोणतेही अतिप्रिय अथवा द्वेष करण्याजोगे वाटत नाही त्यांना कोणतीच बंधने नसतात. कामभोगापासून दुःख आणि भय उत्पन्न होते. जो कामभोगासक्त नाही त्याला त्याच्या वाट्याला भय आणि दुःख येत नाही. आसक्तीमुळे दुःख आणि भय ही उत्पन्न होतात. जो आसक्तीच्या बंधनातून मुक्त आहे त्याला दुःख नाही आणि भय देखील नाही. कामुकतेपासून दुःख उत्पन्न होते, कामुकतेपासून भय उत्पन्न होते. जो कामुकतेच्या बंधनातून मुक्त आहे त्याला दुःख नाही, भय नाही. लोभापासून दुःख उत्पन्न होते, लोभापासून भय उत्पन्न होते. जो लोभमुक्त आहे त्याला दुःख नाही आणि भय देखील नाही. जो शीलवान व प्रज्ञावान आहे तो न्यायी आणि सत्यवादी आहे. जो आपले कर्तव्य पुरे करणारा आहे अशा पुरुषावर लोक प्रेम करतात.
पुष्कळ दिवस बाहेर लांब प्रवास केल्यानंतर परत घरी आलेल्या पुरुषांचे आप्तमित्र आणि हितैषी स्वागत करतात. त्याचप्रमाणे ह्या लोकातून परलोकात गेले.
की आपण माणसाने कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. त्याच्या बोलण्यामध्ये त्यांनी सांगितलं ना की गाडीची चाकं तशी बैलाच्या मागे म्हणजे पायाच्या मागे त्याचे धावत असतात, तसं आपण जे वाईट काय करत होतो तर ते आपल्या मागे तसंच येत असतं. आपल्याला काय वाटतं की बाबा असं का झालं ते, कारण आपलेच गुण आपल्याला तसे ते त्या ह्याच्याकडे नेत असतात. त्यामुळे माणसाने कसं राहायला पाहिजे हे सगळ्यांना कळतं, नाही असं नाही, सगळ्यांनाच कळत असतं, परंतु त्या पद्धतीनं माणूस काही कधी कधी वागतो, कधी कधी वागत नाही. तशा पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे. संस्कार हे प्रत्येकाने आपल्या आपल्यावरती चांगले झाले तरच आपण त्यांच्यावरती.
अशा प्रकारे कार्यक्रम मस्त चांगला दणकट साजरा झालेला आणि स्वीट डिश म्हणून वेफर्स होते, कचोरी होती आणि एक बुंदीचा लाडू होता. अशा हा गोड स्वीट पदार्थामध्ये होतं. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतलेला होता आणि पब्लिक पण खूप होती. अर्धे निम्मे खाऊन निघाली होती. तर महिला मंडळाचा हा भरपूर असा उत्साह असतो दर टायमाला. आणि पुढच्या शुक्रवारी असणार आहे माझ्या आईचा टर्न, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं पठण मंगळवारी, सॉरी. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओ.